दादा नमस्ते.
नमस्कार.
काय आपलं नाव सांगा प्रेक्षकांना.
गणेश उत्तमराव शिंदे, मुरुम.
मुरुम. आणि काय सांगाल, आज सेमी 2 मध्ये कमालच केली तुमच्या आदतनं.
हा, चांगला पाळला.
काय नाव आहे आदतचं?
आजचं वीर नाव आहे.
वीर नाव आहे. आणि गाव कुठलं तुमचं दादा?
हा. मुरुम.
मुरुम. सेमीच्या विषयी काय सांगाल?
सेमी चांगला कोण पळाला, टाकाटाकीत निकाल झाला आमचा. बकासूरला गाडी घासली, त्यातच आमचं समाधान आहे मोठं.
बर बर कशी पळाली ती गाडी?
गाडी ती बी चांगली पळाली, ही बी गाडी चांगली पळाली.
बर बर आणि आज वीरला जोडीदार कोण होता?
दोन्ही गाडी चांगल्या पळाली. सोनू मोनू कुसूर यांचा बालमा.
बालमा. 40-40.
हा.
कसा पायरा करण्यात आला होता काय?
ते आपण त्यांच्याबरोबर एक शुगरभर आपलं वासरू पळालं होतं. आणि ते संबंध आमचं त्यावेळेस चांगलं दोघांचं झालं ते. त्यांना आम्ही बैल मागितला. आणि ह्याच्या आजवर पेडगावमध्ये आम्ही गाडी पळाली होती.
बर बर पेडगावच्या मैदानाच्या विषयी काय सांगताल?
तिथं आम्ही 4 नंबर केला. तिथं बी गाडी आमची चांगली पळाली होती.
पुन्हा कोणाची पळाली ती?
बलमा आणि हीच वीरची गाडी पळाली.
वीरची गाडी पळाली होती. आणि जुनं काहीतरी तुम्ही एक आठवण सांगत होता, जुनी आठवण काय सांगत होता?
जुने म्हणजे ते आमचं डोंबाळेत सतीश डोंबाळे यांच्या आम्ही त्यांच्या बैलाबरोबर फेरं टाकायचो. त्यांनी आम्हाला कधी नाही म्हटले ना फेऱ्यांना.
बरं, बरं. आणि आजचा पायरा सार्थक लागला का?
लागला ना, लागला.
समाधान झालं? समाधान झालं ना?
हम्म.
सांगत होता तुमचा रुद्रा एक पळत होता, रुद्राविषयी काय?
रुद्रा आणि आम्ही बकासूर घातला होता पेडगावच्या मैदानात.
बरं, किती वर्षापूर्वी
मला वाटते 2 वर्ष झाले असतील.
2 वर्ष.
हां, 2 वर्षापूर्वी बकासूरला आम्ही आमचा पायरा झाला. आणि त्यावेळेस सुलतान आणि हे सोन्याची गाडी घासाघासीत आमचा तिथं निकाल झालता.
सोन्या. बर, मग तो रुद्रा तुमचा आहे?
हा, आमचा रुद्रा आहे तो.
बर बर बर
म्हणजे आमच्या शिवरीचा आहे ते जोडीदार बापूंचा. त्यांचा बैल आहे, माझ्याकडे बैल ते सांभाळाय होता.
त्यावेळेस तुमच्याकडे होता?
माझ्याकडे होता त्यावेळेस.
विरा कुठून घेतलाय, कसं आहे?
विरा घरच्या गायच्या आपल्या.
घरच्या गायचा आहे.
गायचा, हा.
आणि घरची गायला अजून पहिले ह्याच्या
आहे ना, आता दुसरा खोंडे बारका ह्याच्यापेक्षा.
बारका आहे, बरं, बरं,
हा, एक 10 8-9 महिन्याचा खोंडे आता.
आता हे विराचं किती मैदान आहे?
ही सातवा असेल, सातवा.
सातवं. गुलाल किती झाले ते?
गुलाल 2 झालेत.
सगळ्या मैदानाचं अक्षरशः सबंध मैदानाचं लक्ष वेधलं, कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं, आमचं समाधान झालं.
प्रेक्षक पण लय बघायला आलो होते, विरा कुठला आहे काय?
हो. हा, भरपूर माणसं बघायला.
कसं वाटतंय आज घरच्या गायीने एवढं, घरच्या गाय घरच्या दावणीचं आहे, कसं वाटतं?
हा. घरच्या दावणीचा आहे. त्याला 20 दिवसाचा असताना लंपी झालता.
बर बर
पण त्याला आम्ही एक महिनाभर एवढा जपला होता.
बर बर
त्याने ती साध्यच करून दाखवलं.
साध्य करून सांगितलं.
हा.
मैदान कसं एक नंबर.
मैदान एक नंबर झालं. मैदान
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समोर आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक सतीश नाना डोंबाळे आणि आज त्यांच्या बलमा आणि वीरा ह्या जोडीनं सेमी 2 मध्ये कमालच केली, सुंदर अशी गाडी पळाली. काय सांगाल दादा मैदानाच्या विषयी सांगाल, काय सांगाल, मैदान कसं आहे?
मैदान एक नंबर मैदान आज.
ज्या पद्धतीने मागच्या वेळेस आपण बाईटमध्ये म्हणलो होतं की हे मैदान आदत वासरू उजेडात आणणार मैदान आहे, तर वीराच्या विषयी कसं काय सांगाल?
वीरा म्हणजे आज ती एकदम वासरू.
बलमानी म्हणजे एक सारखी गाडी दोन्हीत पळाली.
बरं, गटाला कशी काय गाडी?
गटाला पण चांगली अंतरात गाडी, एक छकड्याचं अंतर झालं.
बर, आणि?
आणि शिमीला बकासुरून आमची टाकाटाकी झाली.
बर बर आणि आजचा पायरा कसा करण्यात आला होता?
हा. आज पेडगावला आमची गाडी ही फायनलला राहिली होती. ते ठरवलं, मग त्यांना गणेश शेटला फोन केला, म्हणले गाडी आदतमध्ये राहिली होती गाडी.
पेडगावला आदतमध्ये राहिली होती का? बर, 21 तारख, 22 तारखेला.
हा, 22चा.
22 तारख आणि तोच पायरा परत करण्यात बलमाचं काय वैशिष्ट्य सांगाल?
तोच पायरा म्हणलं, हाय अशी गाडी आणायची म्हणले.
बलमा नेहमीच उजेडात आणतोय सगळी नवीन नवीन वासरं, त्याच्याविषयी काय सांगाल?
बलमाचं काय सांगायचं, त्याचं आज वय 14 वर्षात झाला.
14 वर्ष.
लढत दिली गाडी.
सुंदर गाड्या पळायला सगळ्या.
गाडी सुंदर पळाली.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपण पाहू शकता दोघं पण सोनू आणि मोनू आहे. त्यातलं कोण बोलतोय हा?
मोनू.
मोनू. मोनू, काय सांगशील आजच्या पायऱ्याविषयी काय सांगशील? बलमा आणि वीराच्या पायऱ्या.
पायरा म्हणजे घरची गाडी असल्यासारखीच आहे. ती काय गाडी म्हणजे आमची घरचीच आहे. एक फोन केला गाडी आमची पळती.
बर बर
कुठं मैदान असले, मागच्या पेडगावच्या मैदानात गाडी पळाली चांगली, गाडी फायनलला राहिली. हाय अशी आम्ही गाडी इथं उतरवली.
बर बर
आज लढत झाली सेमीत आणि ना गाडी चांगली पळाली, म्हणजे प्रेक्षकांची तर मन जिंकली गाडीने आणि आमचं पण मन जिंकली.
चांगली. गाडी, हा. बरंच प्रेक्षक बलमाला बघायला आलो होतं, वीरला बघायला आलो होतं. सगळ्या सेमीमध्ये टॉपच्या गाड्या होत्या, आटी तटीची लढत दिली.
हो, बरेच प्रेक्षक बघायला आले. आम्हाला पण आनंद झाला आज की 14 वर्षे बैलाचं वय झालं तरी आज बैल आमचा पळतोय आणि आमच्यासाठी आमच्या नावासाठी अजून तो हे करतोय, त्या जीवाचं रान करून पळतोय, ह्याच्यातच आम्हाला लय आनंद आहे.
बरं बरं बलमाविषयी काय सांगशील?
बलमाने आम्हाला जेवढं दिलंय ते आम्ही कधी विसरू शकत नाही. त्याचे उपकार आम्ही कधीच विसरू शकत नाही आणि अजून तो म्हणजे एवढं वय झाले तरी आमच्या नावासाठी पळतोय, हेच आमच्यासाठी खूप आहे.
वीराविषयी काय सांगशील?
विरा हा खोंड अतिशय चांगला आहे खोंड, जातीचा पण आहे खोंड आणि ना चांगला पळतोय खोंड.
चांगला भेटतोय. सकाळीच आपली भेट झाली होती, तुम्ही म्हणला बलमा बरोबर वीर आहे.
हो. विरा विरा विरा.
त्यामुळे आज हा, त्याच्यामुळे आज कमालच दिसते.
कमालच केली आणि ही गाडी भविष्यात पण तुम्हाला पळताना दिसणार.
पळताना दिसणार.
100%.
आज गाडीचं ड्रायव्हर कोण होतं?
आज गाडीचे ड्रायव्हर म्हणजे आमचे लाडके ड्रायव्हर दादा ड्रायव्हर जवळचे.
बर बर
ते एक फोन केला रात्री पप्पांनी की उद्या बलमाची गाडी हाना. तर ती रात्री 3 वाजता मुंबईवरतून आले आमच्यासाठी आणि आज गाडी हाणली.
बरं, आता कुठे आहेत?
आता तिकडे खाली गेले तर निकालावरती तिकडे आहेत आता.
बरं बरं, चालतंय, धन्यवाद.
हो, धन्यवाद.